सैनिक संघटनेला जागा हक्कपत्र वितरण. कोगनोळी येथील आजी माजी सैनिक संघटनेला छत्रपती शाहू चौक येथील पंत मंदिराजवळ जागा दिली आहे. त्याचे हक्कपत्र माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले यांनी स्वागत केले. आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील म्हणाले, गेल्या 5 वर्षांपासून आजी माजी सैनिक संघटना कार्यरत आहे. सैन्यदलात भरती होऊ युवकांना मार्गदर्शन, विविध कार्यक्रम, शिबिर यांसारख्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी यांना बोलावून मार्गदर्शन केले जाते. सर्व कार्यक्रम घेण्यासाठी संघटनेला जागा नव्हती. यासाठी सर्व पदाधिकारी यांनी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांना भेटून जागा मिळावी म्हणून मागणी केली होती. त्यानुसार जागा दिली आहे. माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले, कोगनोळी येथे आजी माजी सैनिक संघटनेचे काम चांगले आहे. अनेक लोकोपयोगी कार्यक्रम घेतले आहेत. सैन्याचा सन्मान या उद्देशाने सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने जागा दिली आहे. ग्रामपंचायत व शासन दरबाराकडून सैनिक भवन उभारणीसाठी आपण प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी सांगितले. संघटनेच्या वतीने माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा सत्कार संपत पाटील व उपाध्यक्ष विक्रम पाटील यांनी, तर पंकज पाटील यांचा सत्कार तानाजी सूर्यवंशी व अरुण पाटील यांच्या हस्ते केला. यावेळी संघटनेचे सुनील पाटील, मारुती पाटील, संदीप अळिजवाळे, तानाजी डूम, बाबासाहेब निकम, कृष्णात माने, विनायक पाटील, विशाल पाटील, निशिकांत कदम, ज्ञानेश्वर पाटील, अमर जाधव, नितीन पाटील यांच्यासह आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.